रोहिदास घनवट यांचा हा प्रश्न घेऊन, ज्यांच्यावर हे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि ज्यांनी अनियमित आणि बेकायदेशीरपणे काम करून ह्यांना एक वर्षापासून इथं चक्कर मारायला होतात, असा त्यांचा आरोप आहे. के जी पवार, तांबे आणि कोण अजून तिसरे?
तुषार तांबे, के जी पवार आणि बारोकर, सचिन बारोकर.
तुषार तांबे, बारवकर. त्यातले के जी पवार हे त्यातले मुख्य व्यक्ती आहेत.
मी प्रश्न विचारतो, त्यांनी त्यांची उत्तरं दिली तरी मला ओके झाले.
हा, त्यांच्या केबिनला आले. हा, तुम्ही तुमची बाजू सांगा की काय ह्यांचं काम, यांचा प्लॉट दुसऱ्या व्यक्तीकडे कसा ट्रान्सफर झाला आणि एक वर्ष झालं हे चक्कर मारतायत तरी ह्यांना तुमच्याकडून न्याय का मिळत नाही, हे तुम्ही थोडक्यात सांगा.
हा, मग मी विचार
सदरचं केस आहे ना, ती माझ्याकडे पहिल्यांदा आत्ताच आत्ताच आलेली आहे.
हा
हां, म्हणजे हे सगळं आधी अलॉटमेंट आधी झाली तीन जणांना.
हा,
हां, तीन तिघांना झाली, ते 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 त्यांच्या घरातले तिघांनी.
ओके.
तर त्यांच्यानंतर मग ते त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं की त्याचे 9 हिस्से करायचे. त्यांनी लिहून दिलेले कोर्टाला,
कोणी
कोणी दिले
त्यांनी स्वतः लिहून दिले घनवटांनी. ठीक आहे, आहे ना माझ्याकडे कागद आहे.
काय ते
हां हां, ठीक आहे, ते कोर्टाचे ऑर्डर्स आहेत ना,
हे? ह्यांचेच लेखी आहे, ह्याचा काय पुरावा तुमच्याकडे?
ऑर्डर नाही येतो, अर्ज येतो.
अर्ज आहे, असू दे ना, हे कोर्टाकडे अर्ज केला त्यामुळे.
अर्ज आहे.
हां,
नाही साहेब, बघा त्यांनी क्लिअर केले, तो कोर्टाकडचा अर्ज आहे, तुम्ही म्हणताय कोर्टाची ऑर्डर.
ऑर्डर आणि अर्जात फरक आहे.
अर्ज आणि ऑर्डर मध्ये फरक असतो. हा, पुढे.
खरं आहे, ऑर्डर आहे ती कोर्टाची, ते कोर्टाने
ऑर्डर नाही, अर्ज आहे सर, तुम्ही वाचा.
अर्ज आहे सर. कुणालाही
लिहून दिलेलं आहे.
हे बघा,
ठीक आहे, असू दे,
वकील, निष्णात वकील आणा आणि त्यांना दाखवा.
ऑर्डर आणि अर्जात फरक असतो. हा,
त्यांनी दिलेलं आहे कोर्टाचे आपण आमच्याकडे एक कागद आहे, त्याच्याप्रमाणे त्यांना 9 हिस्से करण्यासाठी आम्ही आमच्या स्थानिक विधी सल्लागाराकडे केस पाठवली.
बरं,
त्यांनी सुद्धा त्याचा न्याय दिला आहे आणि त्यांनी असं लिहून दिलं आहे की हे 9 त्यांनी हिस्से करण्याची परवानगी दिली होती, त्याप्रमाणे 9वा हिस्सा त्यांचा राहणार आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांना कळवलेलं आहे की तुमचा 9वा हिस्सा तुम्हाला मिळेल म्हणून.
कधी मिळणार?
मिळणार म्हणजे आता देऊ शकतो ना आपण त्यांना कधी.
कधी? प्रश्न माझा क्लिअर आहे, कधी?
हा, आता नाही
ते एक वर्षापासून म्हणतात मी चक्कर मारतोय.
नाही सर, आता माझा ऐका
एक वर्ष नाही, आता झालंय.
हा, एक मिनिट, त्यांची
आता
ऐका, आता
बाजू.
त्यांची बाजू झाली.
त्यांची बाजू, आता मी माझी बाजू मांडतो. आम्हाला मुंबईवरून त्यांच्या मुख्यालयातून मिटिंग झाली, त्याच्यात ठरलं 13 67 13 67 13 67 अशी तीन भावांमध्ये प्रॉपर्टी देण्यात यावी. मी ह्यांना पहिल्या माहितीच्या अधिकारात विचारलं की 13 67 ह्या जमिनीचा 298 या गटाचा काय प्रश्न आहे, तर ह्यांनी काय सांगितलं की तो गट काय अजून आमच्या पूर्ण अखत्यारीत आलेला नाहीये, आम्ही त्या गटावरती काम करतोय. ह्यांनी मला पहिल्या माहितीच्या अधिकारातच यांनी ऑफर लेटर दाखवणे यांचं काम होतं का नव्हतं, यांनी मला ते ऑफर लेटर दाखवलं नाही, ते लपून ठेवलं.
बरोबर.
आणि पुढल्या पार्टीने काय सांगितलं की तुम्ही कॉम्प्रोमाइजचा अर्ज करा. मी अर्ज केला कॉम्प्रोमाइजचा, सिंपल, तो अर्ज उचलला, ह्यांनी त्या फाईलला जॉईन केला आणि सगळीकडे सांगितलं की याचा नवा हिस्सा याला मान्य आहे म्हणून. ऑर्डर आणि अर्ज याच्यात सर फरक आहे का नाही? आणि निष्णात वकील, तुम्ही पण निष्णात आहे, तुम्ही कुणालाही दाखवा, ऑर्डर आणि अर्ज याच्यात फरक आहे.
अर्ज यात फरक आहे.
ऑर्डर म्हणजे ही अंतरिम जज साहेबांचा दिलेला न्याय असतो, ऑर्डर नाही. ह्यांनी मला दाखवा की ही ऑर्डर आहे, त्याच्यावर जज साहेबांची सही आणि जज साहेबांनी दिलेल्या ऑर्डर आहे, मी माझं इथंच काम सोडून देतो. दाखवा मला कुठं ऑर्डर आहे तुमच्याकडं.
तुम्हाला सांगतो, त्यांनी जे त्यांचं म्हणणं आहे, तर त्यांचं म्हणणं आहे आम्ही आमच्या स्थानिक विधीला पाठवली फाईल, ती व त्याच्यावर त्यांनी ऑर्डर दिलेली आहे की यांचे 9 हिस्से झालेले आहे आणि 9 हिस्सेप्रमाणे 9 हिस्सा त्यांना आमच्याकडे आहे तिची फाईल.
हा, हा, आता मी बोलतो.
ती फाईल जरा मला शोधायला लागेल, ती शोधली की आपण देतो, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
हा, मी सांगतो आता. ह्यांचं म्हणणं आहे की आमच्या निधी वकिलांना सांगितलं, हा विधिक पाहिजे, तुम्ही एक नोटरी वकील घेतला आणि त्याच्याकडे जर पाठवलं असं तर तुम्ही स्टे ऍप्लिकेशन सहित माझे डॉक्युमेंट पण द्यायला पाहिजे होती.
विधी विभागाकडे पाठवले. हा,
तुमची पण बाजू मांडाय, कुणाकडेही न्याय मागायला गेलो तर सर आपण दोन बाजू मांडतो, त्यांची बाजू मांडतो, आमची बाजू मांडतो. तुम्ही तुमची कागदपत्र पाठवली आणि त्याच्यात त्यांनी फक्त त्यांचीच बाजू सांगितली की आमच्या यांनी केलेला निर्णय हा योग्य आहे. मग मी अयोग्य हे सांगण्यासाठी तुमच्याकडे डॉक्युमेंट तर पाहिजे ना माझे गेलेली. माझा स्टे, तुम्हाला कोर्टाचा स्टे मान्य आहे का नाही एवढंच मला सांगा.
आपण
त्यांचं असं म्हणणं आहे पवार साहेब की त्यांच्याकडे कोर्टाचा स्टे ऑर्डर असताना तुम्ही हे जमिनीचं वाटप कसं करू शकता आणि त्यांना एकट्याला जी 1 एकर मिळाली
हा
हां
त्याचे तुम्ही 9 हिस्से कसे करू शकता?
हा
हां मग त्यांनी ते दिल्यामुळं ते नवीन, त्यासाठी आम्ही काय केलं, स्थानिक सल्लागाराकडे पाठवलं होतं ना आम्ही आधी, आणि त्यांनी ते सांगितलं की त्यांचा 9 हिस्सा त्यांना मिळणार.
हा, दाखव.
त्यांनी काहीतरी अभ्यास करून दिला असेल ना,
काय नाही, ती पळवाटी पळवाटी.
पळवाट.
स्थानिक आपल्या बोर्डावर येत ना ते, त्यांनी ते आपल्याला ऑर्डर दिली.
आजही मी कोर्टाची ऑर्डर दाखवू शकतो सर तुम्हाला,
आणि ते कॉम्प्रोमाइज मी पण कॅन्सल करून आलेलो आहे त्यांच्या माहितीसाठी सांग.
ते त्यांच्या माहितीसाठी सांगतो. आता जाऊन कोर्टात गेले तरी तुम्हाला ते कॉम्प्रोमाइज कॅन्सलची ऑर्डर मिळून जाईल.
हा, म्हणजे यांची कॉम्प्रोमाइज कॅन्सलची ऑर्डर यांनी आणलेली आहे, तर डेफिनेटली यांचे जे 1 एकर त्यांना क्षेत्र होतं एकट्याला, ते एकट्यालाच मिळालं पाहिजे.
हा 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 नाही, 1367
याच्यात 9 हिस्से
1300
सर, मला जास्त पण नको.
13 67.
ही कोर्टाची ऑर्डर, मी माझे कागदपत्र क्लिअर दाखवतो, तुम्हाला काय दाखवायचं ते दाखवतो ना मी.
हे घ्या साहेब,
यांनी फेकू फेकू
ए टू झेड दाखवतो.
खेड कोर्टाची ऑर्डर आहे.
दिलेले आहे त्यामुळं.
हे सगळं आम्ही आमच्या स्थानिक वकिलाला दिलेलं आहे, त्याच्यावरनं त्यांनी ऑर्डर काढलेली आहे.
हा हा आणि हे बघा, हा अर्ज होता. हा, ह्या अर्जावरती त्यांनी वाटपत्र बनवलं,
आपण स्वतःच आमचं म्हणणं नाही ते.
साहेब बघा, हे म्हणतात जसं हा अर्ज आहे आणि ही कोर्टाची ऑर्डर आहे, तुम्ही हे गृहीत धरले आणि कोर्टाची ऑर्डर गृहीत धरत नाही, हे चुकीचं आहे.
त्याच्या वाटपत्र. हा हा
नाही नाही, आम्ही बरं का, आम्ही ना आम्ही नाही धरत.
तर त्यांच्या हिशेचं जे काय तुम्ही त्यांना ते देऊन टाका.
आमचे जे बोर्डावरचे वकील आहेत त्यांनी डिसिजन दिलेलं आहे आम्हाला. त्यांनी डिसिजन दिलं म्हणजे आमच्या बोर्डाचे वकील ते आम्हाला मान्य करायला पाहिजे का? त्यांनी काहीतरी अभ्यास केला असणार आहे त्याचा.
साहेब, त्यांनी जो अभ्यास केलाय त्यात यांनी मला सांगितलेल्या माहितीनुसार जी महत्वाची कागदपत्रे तुम्ही जोडलेली नाहीत, मग त्यांनी त्याच्या आधारे निर्णय दिलाय.
हा हा
सर
ही कागदपत्र परत जोडा आणि परत अभिप्राय मागवा, रिव्ह्यू घ्या ना तुम्ही,
हा थांबा.
ठीक आहे, तर तसं करू, काय प्रॉब्लेम नाही.
पुनर्अभिप्राय घ्या ना तुम्ही की बाबा हे नवीन कागदपत्र जोडले, किती दिवसाचा वेळ देऊ तुम्हाला, विधी विभागाकडून किती दिवसात तुम्ही त्यांचा अभिप्राय घेऊन यांना न्याय देणार म्हणून सांगा.
पुनर्अभिप्राय घेऊ.
सर त्यांना जी फाईल पाठवली ना ती फाईल मध्ये आपलं एकही डॉक्युमेंट दिलेलं नाही.
स्टे ऍप्लिकेशन यांनी काढू काढून फेकली सर.
माझे सगळे पेपर आहे ना बाजूला केले, यांनीच केले, या ऑफिस मधनच केले.
त्यांनी आता आम्हाला अर्ज द्यावा, आता देतो अर्ज माझे, लगेच आपण त्यांना दोन दिवसात त्यांना पाठवून देतो पाहिजे तिकडं.
किती दिवसात? हा बरं का, हो गणवट साहेब, तुमचे सगळे कागदपत्र जे ह्यांनी जोडले नव्हते ते याला जोडा, हे 2 दिवसात पुढे विधी विभागाकडे पाठवतील.
हम्म
हां.
सर 7 दिवसात तुम्हाला तुमचा न्याय मिळाला नाही तर परत मी तुमच्याबरोबर या ऑफिसला परत येईल. ओके, तुम्ही सगळे कागदपत्र जोडा आणि त्याचे हे घ्या, रिसिप्ट घ्या की 1 2 3.
बरं, आता एकच एकच प्रश्न आहे सर, आपण एकच क्लिअर करू सर. आपलं लाईव्ह लोकेशन क्लिअर करतात ते. आपण एकच प्रश्न विचारू तुम्हाला. माझ्या मुंबईच्या अहवालामध्ये स्पष्ट विचारलं होतं की 13 नंबरचं कलेक्टर ऑफिसचं पेमेंटची रिसिव्ह पत्र जोडलं आहे का आणि संमतीपत्र आहे का? ज्यांच्या जागा द्यायच्या घ्यायच्या त्यांचे संमतीपत्र जोडलं का? ह्यांना एकच प्रश्न होता, ह्यांनी संमतीपत्र जोडलं का आणि 13 नंबरचं कलेक्टर ऑफिसचं पेमेंट घेतलं का?
कलेक्टर ऑफिसचं पेमेंट
हा,
ह्यांनी त्याचं उत्तर द्यावं फक्त बास.
काय त्यांच्या प्रश्नाचं उत्तर काय तुमच्याकडे?
आता त्या फाईलमध्ये बघून सांगायला लागणार.
नाही सर, यांना माहिती आहे पण ते देत नाहीये.
नाहीचे फाईल मध्ये.
मला माहिती आहे सर, सर सगळं माहिती आहे आम्हाला.
अहो सरळ सरळ हे सगळे अडकले.
सगळं लक्षात म्हणजे लक्षात माझं नसतं, लक्षात हां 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 हां
असू शकतं तसं, पण त्यांनी जो प्रश्न विचारलाय की कलेक्टरचं ऑर्डर आणि त्याचे पेमेंट या संदर्भातली तुम्ही माहिती घेऊन मला एक 10 मिनिटांनी जर सांगितलं चालेल.
त्यांनी कधी दिलं तुम्ही अर्ज ते?
मी तुम्हाला विचारलं की तुमच्या सरांना,
तुमच्याकडे माहितीचा
नाही नाही, विचारलं नाही.
तुम्हाला तिघांना विचारलं.
अधिकार आहे, तुम्हाला तुमच्या फाईलला पण आहे,
तुम्ही तो अर्ज दिलाय का आमच्याकडे?
थांब
आमच्याकडे दिलाय का? तोंडी विचारलं होतं.
तोंडी नाही, मी तुम्हाला माहितीच्या अधिकारात ह्यांना विचारलं की सर मला आणलाय मी तो अर्ज पण
हां,
तो अर्ज पण आहे आपल्याकडे
आणि मी उत्तर दिलेलं पण दाखवतो.
आहे ना, तुम्ही दिलंय ना उत्तर, मी कुठं नाही म्हणतो.
आहे ना.
तुम्ही काय म्हणले मला आम्हाला ते मिळाले म्हटले, तुम्ही काय म्हणते आम्हाला पत्र मिळाले, मग तुम्ही द्या मला. ह्यांनी माझा ऑफर लेटर लपव.
पेमेंट मिळालं म्हणून असं आम्हाला उत्तर
पहिला भ्रष्टाचार काय, ऑफर लेटर लपवणं.
हा
दुसरा भ्रष्टाचार काय, ते लपून नंतरून तो गट फिरवणं.
बर,
आणि तिसरी गोष्ट काय की मला इथं वेळ मारून काहीतरी कॉम्प्रोमाइज कर, माझ्या घरी माणसं येणार, ती मला गुंडावण्याचा प्रयत्न करणार. आपण त्यातल्या गोष्टीला मी वाव देत नाही. मला सरांनी दिलंय ना.
तीन त्यांचे आरोप गंभीर आहेत बरं का, त्याला
हा,
नाही नाही, आपण ते आपण करू ना, न्याय देऊ की आपण, त्याचं काय प्रॉब्लेम नाही.
आपण वाट काढून त्यांना तो न्याय द्या. हा न्याय यस,
माझं स्पष्ट मत आहे, त्यांना त्यांना त्यांचं जे स्पष्ट जे मत आहे ते आपण विधी आमच्या विधीला पाठवूया आणि त्यानंतर ते जो ते हां ते सगळं पूर्ण देणार.
तुम्ही त्यांना पूर्ण कागदपत्र द्या, त्याच्यानंतर त्यांचा अभिप्राय करून पत्र
तुमच्या विधी नाही, मला साहेबांनी सांगायचं की आपण या वकिलांना घेऊ आणि त्यांच्या पुढे आपला विषय मांडू. त्या बघा सर, मी काय विचारलं होतं त्यांना माहितीच्या अधिकारात की तुम्ही 13 नंबर कलेक्टर ऑफिसचं पेमेंट उचललं का आणि संमतीपत्र जोडलं का, हे दोन डॉक्युमेंट मुंबईच्या ऑफिसने यांना कंपल्सरी सांगितले होते की दोन डॉक्युमेंट जोडायचे, कोणते, संमतीपत्र आणि कलेक्टर ऑफिसचं पेमेंट. ह्यांनी ते जोडलं का? तर हे काय म्हणतात की बघा, त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की चाकण औद्योगिक क्षेत्र टप्पा क्रमांक 2च्या खातेदारांना नुकसान भरपाईची रक्कम ही विशेष भूसंपादन अधिकारी क्रमांक 13 यांच्या मार्फत करण्यात आलेली आहे. म्हणजे हे काय म्हणतात, करण्यात आलेली आहे, बरोबर.
आहे,
मी दूध का दूध पाणी का पाणी करतो, मी काय खोटं बोलायला इथं आलेलोच नाहीये. ते काय म्हणतात त्यांना करण्यात आलेली. मी 2 वेळा जाऊन त्यांचं सीसी पत्रक आणलं कलेक्टर ऑफिसचं. ते काय म्हणतात की आम्ही रक्कम दिलेली नाहीये कारण तुमचा स्टे आम्हाला मान्य आहे.
तिथं पेमेंट उचललेलं नाही.
असं कोण म्हणतं? Collector office. आता मी खोटं बोलतो का?
हे बघ, ते सगळं नोट आम्ही वरती पुटअप केली होती आमच्या हेड ऑफिसला, त्यांनी मान्यता दिल्यानंतरच आपण ही कारवाई केलेली आहे. तरी पण सुद्धा
म्हणजे भ्रष्टाचार सगळे पकडायचे का आपण, वरच्यापर्यंत धरायचं असं म्हणणं आहे का तुमचं?
हा मग आता पवार साहेब यातला बरं का,
आता मी माझा काय ह्याच्यामध्ये दोष आहे तुम्ही सांगा ना मला, माझा काय दोष, माझा
अहो दोष सगळ्यांचा आहे.
अहो तुम्ही आटी लावल्या त्याच आटी
काय
ज्यांनी माझ्या फाईलवर सह्या केल्या ते सगळे भ्रष्टाचारी.
तुम्ही विचारलं.
माझं म्हणणं साहेब तुम्हाला कळलं का? ज्यांनी ज्यांनी माझ्या फाईलवर सह्या केल्या ते सगळे याच्यात इन्व्हॉल्ड आहे. मी एकालाही सोडत नाही.
आता साहेब त्यांची सगळी कागदपत्र जोडून तुम्ही तो अभिप्राय घ्या आणि त्यांच्या वाटेची जमीन त्यांना मिळेल असं पटकन बघा.
मला 1367 माझे मिळले पाहिजे, मी शेवटपर्यंत बसणार, मी सोडणार नाही.
बरं, मग त्यांच्याच हिशोबाने ते जे बोलले ना आम्हाला मुंबईचा अभिप्राय आला, त्यांच्याच मुंबईच्या अभिप्रायाने आम्हाला 1367 आली होती ना, मग ती त्यांनीच तो अभिप्राय पूर्ण
आता सांगितलंय तुम्हाला, क्लिअर करा विषय.
बरं, मग आता काय करताय, पहिल्या टप्प्यात पाहिजे त्यांना 13 सदस्य पहिली त्यांची लगेच 2 दिवसात त्यांना जमीन द्या आणि मग बाकीचा जो तुमचा वाद आहे पूर्णसा तो
करायचा ना. मग काय फोडायचा तो?
हा हा
आपण पुढच्या टप्प्यात घेऊ.
नाही, नाही, 13 सुचल देण्याचाच वाद आहे त्यांचा, कुठली जमीन देण्याचा वाद नाही, 13 सुचलचा वाद आहे त्यांचा.
हा 1367चा तो वाद आहे.
मग तुम्ही 13 सदस्य त्यांना किती किती दिवसात देऊ शकता?
मग ती ते 13 जोडी देऊ शकतो का नाही देऊ शकतो ते सगळी कागदपत्र तपासूनच आपण करायला लागणार कारवाई.
सर,
सर, त्यांना अलॉटमेंट झाली ना, आता काय तपासायचं?
हा, ऑफर आहे माझ्याकडे, ऑफर लेटर आहे.
वरून आलेली आहे, वरून आलेली आहे. आणि आता ते ना वेळ आली की कोर्ट आली, वेळ आली की कोर्टाला असं म्हणतात.
हो हो, तुम्हाला सांगतो, ते क्षेत्र आदला बदली केलंय, त्याचा वाद आहे हा. नंतर मग ते सगळ्या लोकांनी संमती दिली आहे, ते संमती सगळे रजिस्टर आहेत, सगळं झालेलं आहे साहेब त्याच्यामध्ये.
अहो संबंधित
त्यानंतर थांबा
सर, 2 मिनिटं
थांब, आता ऐका.
जरा, थांबा जरा,
हा
हा, आता
तुम्ही
हा हो दे,
तुमचं उत्तर
साहेबांना सांगू द्या, मला सांगू द्या.
त्यांना सांगू दे, थांब जरा. हरी, तू नका नाही बोलू, थांब जरा.
ते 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 पण आपल्याकडे आहे, त्याचे झेरॉक्स पण आहेत फाईलला, ते पण तुम्हाला बघायचं ते. फक्त मला फाईल मिळू द्या.
हो,
फाईल आता तो माणूस ज्याच्याकडे होती, ज्याच्याकडे
फाईल नाही ना, मी देतो तुम्हाला जे लागेल तो डॉक्युमेंट.
आपल्याकडे डॉक्युमेंट आहे सर, आपण डॉक्युमेंट बोलतो.
सरजी ज्याच्याकडे फाईल आहे ना, त्याचे वडील सिरियस आहेत म्हणून तो नाहीये. तो त्याला मेसेज केलाय मी 2-3 वेळा की बाबा फाईल बाळा कुठं आहे ती मला सांग. म्हणजे मला आता तुम्ही आलाय म्हणून नाही, त्याच्या आधी माझं त्याच्याशी बोलणं
निर्णय घेता येईल त्याच्यावर.
साहेब, माहितीच्या अधिकारात मी ऑफर लेटर मागितलं, मला दिले कधी माहिती?
चालू आहे.
ऑफर कधी आली साहेब? तारीख बघा, 2022 ला ऑफर निघाली. तुम्ही मला दिले कधी?
मी यायच्या आधी आहे सगळं ते. मी इथं जॉईन व्हायचं.
आता आता तसं नाही, आता त्या खुर्चीवर येणारा माणूस पण काय
ते उत्तर नंतर, ते नंतर.
हे बघा, मी काय म्हणतो, स्थानिक त्याला फाईल कुठं आहे माझ्या वस्तू त्या उजवा बाजूला.
म्हणणार आहे सर?
आता हे त्याला विचारतोय तो, सिरियस, त्याच्या वडील सिरियस आहे म्हणून त्याला सांगायला लागलाय, म्हणून काय विचारायचं
बरं बरं हा हा पण साहेब, जरी तुमच्यावर जरी हे गोष्टी असेल ना, तुमचा चार्ज इथं आल्यानंतर तुमची जबाबदारी सुरू झाली ती.
या इथं काय लिहिलंय साहेब वाचा. साहेब इथं वाचा, इथं काय लिहिलंय?
हा
ज्ञानेश्वर तुकाराम गणवट आणि अदर टू, बरोबर?
हा हा
म्हणजे ही ऑफर कुणासाठी आलेली?
हो, तुमच्यासाठी.
आणि ज्ञानेश्वर तुकाराम गणवट म्हणजे हे माझे वडील आणि आम्ही.
वडील आणि अदर टू म्हणजे तिघांसाठी आलेली.
हा हा
मग ह्यांनी बाकीच्यांचे हक्क सोडवण्याचा यांचा संबंध काय? तुम्ही गावाची डॉक्युमेंट आणून जोडता, आम्हाला काय घेणं नाही त्याच्याशी.
बरोबर. तुम्ही
ऑफर लेटर आहे ना तुम्हाला दाखवायला.
का जोडली, का जोडली ते त्याचं सगळं खुलासा आपण करू.
हा बरं, आता तुम्ही प्रश्न ते मगाशी सांगितलं
आलं की नाही? तिथं
आता पवार साहेब काय करा
ना,
त्यांनी म्हणून
थांब,
बरं का, हो गणवट, मला जास्त वेळ काय याच्यावर बोलता
सांगितलं का जोडली त्याचा खुलासा मी करून घेऊ.
चला
वाद नाही घालायचा मला त्यांच्याशी.
येणार नाही. हा वाद नको आपल्याला. तुम्ही तुमचे सगळे कागदपत्र यांच्याकडे द्या, ही त्यांचे पूर्ण स्टडी करून
त्यांच्याकडे आहे ऑलरेडी, त्यांनीच मला दिलेली.
नाही नाही,
ऑलरेडी त्यांच्याकडे आहे
तुम्हाला
तुम्हाला आता आज साहेब आलेत ना, तुम्ही आता अर्ज द्या, काय काय तुमचं काय आम्ही जोडले नाही,
हा
तुमचं म्हणणं सगळं मांडा तुम्ही.
आम्ही काय काय केलंय, काय काय त्यामध्ये कमी पडली कागदपत्र ती ते द्या. आम्ही आमच्या परत हेड ऑफिसला पाठवू किंवा साहेब.
हो, 7 दिवसांनी तुम्ही मला एकदा परत फोन करा, तुमचा प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला तर.
हा सर, हा
ओके, ठीक आहे.
हो हो हो,
आता तुम्ही दोघं बसून हा विषय सॉल्व्ह करून घ्या. जर राहिला तुमच्याकडून तर 7 दिवसांनी परत बघू.
मी तुम्हाला तो कॉल करणारच.
ठीक
आणि हेड ऑफिसचं काय का वेल रासू सर, एक राठोड साहेब म्हणून, वेल रासू सर राठोड साहेब यांनी एक सचिन सागर चव्हाण म्हणून अपॉइंट केलाय साहेब.
तिकडे. बरोबर,
त्यांना सांगितलं हा काय झालं या कुटाण्याचं हे आम्हाला कळवायचं आणि हे यांचं प्रकरण क्लिअर करून द्यायचं. आता हे म्हणतात माझ्या अगोदर झाले, यांच्या अगोदर जळूकर साहेब होती, त्यांना यांनी माझ्या देखत ऑनलाईन फोन केला, तो म्हणला त्या प्रकरणात मला विचारू नका, याच्यातले मोठा घोटाळा झाला, पुढला यांचा माणूस म्हणला सर अगोदर झाले, ह्यांच्या देखत झालं बरं का.
मग आधी झालेलं आहे.
साहेब, काय करा माहिती का, जरी तुमच्या अगोदरची जरी माणसांनी केलं तरी आता तुम्ही चार्ज घेतला, तुम्हाला तरी निस्तारावं
यांना पण माहिती.
आणि साहेबां
लागणारच ना, कारण तुम्ही त्या चार्जवरती आहात.
हे बघा, जे सगळं सगळं करून अभ्यास करून करा लागणार.
समजून घ्या सगळा विषय, अभ्यास करून करून घ्या ते. येस येस, हो
ते
माझं सर म्हणणं एकच आहे,
ठीक आहे, ते अभ्यास करतील बरं.
आणि काय माहिती
ह्या खुर्चीवर माणूस जरी गेला तरी ती खुर्ची जबाबदारी माझं देण्याला.
बरोबर बरोबर. आता
आम्ही त्या माणसावर माझा वैयक्तिक सर तुमच्यावरती राग नाहीये, माझा विश्वास त्या खुर्चीवरती आहे, कामालावर.
आम्ही न्याय मागायला येतो.
तुम्हाला सांगू का, आता तुम्हाला कागद पाहिजे, कसे कागद तुम्हाला मिळेल? तुम्हाला जर फाईलची झेरॉक्स पाहिजे कशी मिळेल तुम्हाला?
आपण तुम्ही आणलं की लगेच देणार आहे का? तुम्ही काय म्हणणार, मी काय म्हणणार तुम्हाला, अहो तशी देतात नाही, तुम्ही माहिती अधिकाऱ्याला विचारा, आपण तुम्हाला देऊ.
ठीक आहे, बरं का,
तर ते दिलं फाईल सगळ्या पूर्ण दिली तरी सुद्धा माझी कंप्लेंट
ठीक आहे,
हा सर,
यांनी असं केलं म्हणून
बरं
एवढे
केलं, माहिती आहे का? चुकीचं चुकीचं नाही
तुम्ही आता काय करा,
एक 10-10 माहितीचे अधिकार जर एखाद्या ऑफिसमध्ये करावा लागत असेल तर ते प्रकरण दडवण्यासाठी माहितीचा अधिकार करावा लागतो.
करायचं.
सामान्य माणसाला असा माहितीचा अधिकार कोणत्या गोष्टीसाठी करावा लागत नाही.
एवढी गरज लागत नव्हती.
त्याला गरज का पडली माहितीच्या अधिकाराची? तर तुम्ही लपवलेलं प्रकरण बाहेर काढण्यासाठी त्याला माहितीचा अधिकार वापरावा लागला. आणि हा माहितीचा अधिकार कोर्टात सुद्धा आम्ही मांडणार आहे.
बरं ठीक, चालेल.
तुम्ही आहे ना, तुम्ही आहे ना, मी केलंय का काय केलंय ते सिद्ध
तुम्ही केलेलं मी
तुम्ही काय
करू ना,
म्हणतच नाही.
करा बरं का,
सिद्ध करू ना आपण. तुम्ही माझ्यावर आरोप करताय तुम्ही की मी केलंय, मीच केलंय, मग मी काय केलं ते सांगा ना, मी काय
आम्ही तुम्हाला आरोप नाही करणार
तुम्ही सगळे बरं
केलंय?
तुम्ही
का गणवट,
साहेब.
पहिल्या माहितीच्या अधिकारात माझा ऑफर लेटर लपवलंय, अजून मी काय सांगू?
मी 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 लपवलंय का?
मग तुम्ही दिलं नाही तांबे सरांनी. तुम्ही 2000 जानेवारी महिन्यामध्ये सर माझी ह्यांनी प्लॉट
माझ्याकडे फाईल असते का? हो, माझ्याकडे फाईल असते का ती? मी लपवलंय ते त्यांनी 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 जे फाईल मागितली ती सगळ्याची पूर्ण फाईलची झेरॉक्स त्यांना दिली आपण, माहिती आहे.
आता बघा ह्यांच्या सह्या आहे सगळ्या सर, मग त्याचं ऑफर लेटर का नाही आलं?
तरी त्यात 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 नाही मिळालं ना तर मला विचारायचं ना तुम्ही.
हे बघा आता पवार साहेब एक मिनिट, पवार साहेब एक मिनिट, हो गणवट, आता मी इथे तुमच्यासोबत आहे, तुम्ही सगळे कागदपत्र परत यांच्याकडे द्या. साहेब तुम्ही एक 7 दिवसात विषय वाढवा नको, त्याचा रिव्ह्यू घ्या आणि त्यानंतर एक फायनल तुम्ही डिसिजन देऊ टाका.
साहेबांचं कागदपत्र आहे.
ठीक आहे, चलो thank you.